निशा चल, निशा ये, ये निशा ये, चल चल ये. शुभ्रा ये, शुभ्रा निशा. मनोज वारणकर, गजवाडी. शेळ्या आमच्या चरायला आलेले आहेत आणि पावसापासून संरक्षण म्हणून त्यांना वर्ण पिशवीचं कवर केलेलं आहे. आणि बाकी इथं उस्मानाबादी प्रकार आहे, सोजात हैदराबादी असं बकऱ्या आहेत, पण रानात फिरणार आहे.
किती बकरे आहेत?
आता 10 असतात, पण आता कमी केलेले आहेत पावसामुळे.
होय का? दूध वगैरे त्याचं?
हो, 10 पण दूध वगैरे चालू आहे.
म्हणजे बाहेर लोकांना वगैरे विकताय काय?
नाही, देत नाही, तसं पिल्लांनाच लागतं.
होय.
पण कधी असेल तर जातं 20-25 रुपये अर्धा लिटर, 1 लिटर असं दुधाला मागणी आहे जोरात.
म्हणजे दुधाला मागणी आहे. आता इथं चरवायला माळावरती आणता तुम्ही?
म्हणजे हो, चरवायला मागणी आहे.
आता भरपूर गवत आहे.
हो हो. हा, आमचं झाले 7 वर्ष झाले ह्या फील्डमध्ये आणि 10-20 झाले की आम्ही सेल करतो.
हां. होय का? आणखी शेती वगैरे पण आहे का?
शेती कमी आहे, पण शेळ्यांचं पालन आणि जॉब असं दोन्ही करून करतो.
हां, असं का. होय. आता शाळा वाढवणार आणखी पुढे?
हो, वाढवणार आहे. अजून एक 25 एक नग होतात आपण गणपतीपर्यंत.
होय. गणपतीनंतर.
गणपतीचा पाऊस कमी आला की येणार.
हां हां.
म्हणजे 10-15 आता हे पण गाभण आहेत त्यातलं एक दोन, त्यांचे पण विणं चालू, 2-2 पिल्लांचे बघत, 2-2 पिल्लं घालतात ते.
हां हां.
तो ब्रीडर आहे आमचा.
बिल्डर नाव काय त्याचं?
ब्रीडर म्हणजे त्याचा प्रिन्स नाव आहे.
हां हां.
हां, पण तो आता बकऱ्यांसाठी, शेळ्यांसाठी, ब्रीडिंगसाठी तो आम्ही वापरतो.
असं. हां हां.
तो आता वर्षाचा आहे, 40-50 किलो वजन आहे.
होय काय?
हो हो, प्रिन्स नाव आहे.
प्रिन्स नाव काय त्याचं? हां हां. पण या सगळ्या म्हणजे गावठी आपल्या म्हणतात जात की बाहेरचे आहेत कुठले?
नाही, गावठी म्हणजे गावठी आणि बाहेरचं पण आहे त्याचं.
असे बाहेरच्या म्हणजे कुठले म्हणजे?
हो, उस्मानाबादी आता काळी म्हणजे उस्मानाबादी प्रकार येतो आणि व्हाईटमध्ये हैदराबादी सोजात.
हां हां. मग हा प्रिन्स म्हटला तो हैदराबादी काय?
हो, हैदराबादीमध्ये सोजातला आलेला बच्चा आहे, बच्चा आहे उस्मानाबादी.
हां हां. आणि काळी दिसते ही उस्मानाबादी.
त्याच्यामध्ये कोटा पण आहे.
हां, म्हणजे चॉकलेटी दिसते ती का?
हो, चॉकलेटी कान लांबवाले कोटा आहे.
हां हां. आणि हे प्लास्टिक लावलं ते आता म्हणजे पावसात मणक्याला त्रास होऊ नये म्हणून का?
हो, मणका वाचला तर बाकीचं संरक्षण होतं.
असं. हां हां हां.
मेन हड्डी मधली आहे, त्यामुळे मणक्याचं संरक्षण झालं की बाकी शेळी सेफ राहते. आणि लहान पिलांना आम्ही जास्त वापरतो, मोठ्यांना काही गरज नाही, आवश्यकता पडत नाही तशी.
हां हां.
राजगोट फार्म काडवली आमचं एक शेळीपालन आहे, ते 7 वर्ष चालू आहे आणि आम्ही त्यांना बंदिस्त पण करतो आणि फिरते पण असतात. त्याच्यामध्ये त्यांचं शेड 12 बाय 12ची उंच शेड वगैरे करून त्यांना सरकारी अनुदानातलं पण आपण मध्ये घेतलेलं आहे माल. त्याच्यामध्ये 10 शेळ्या, 5 शेळ्या असा प्रकार पण प्रकरण मिळतं.
पण जास्त करून आम्ही हे स्वतःचं बनवून घेतलेलं आहे. हा सध्या 10 शेळ्या असतात, आता कमी करून गणपतीच्या पर्यंत आम्ही वाढवतो परत. गणपती ते परत मे महिन्यापर्यंत आमच्या 25 एक नग होतं. 7 वर्ष सलग चालू आहे.
चालू आहे सगळे.
अन्न देणं पण चालतं. बरेच म्हणजे 60-70 शेतकरी आहेत, ग्रुप आम्ही केलेला आहे, त्यांना सगळ्यांना माहिती वगैरे दिली जाते. हो, काढवले आम्ही.
काडवलीतले शेतकरी आहेत काय?
आता हे संरक्षण पावसापासून बाकीचं कोण जसं नाही करत तरीसुद्धा आम्ही त्यांना सांगतो की असं असं आहे, असं असं करायला लागतं. बाकी त्यांचं औषध पाणी वगैरे सगळं आम्ही बघतो. बाहेरचे सरकारी ह्याच्यातनं पण आम्हाला मदत मिळते.